Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आपण तिखट शेवया कशा करायच्या ते पाहूया. त्यासाठी लागणारं साहित्य शेवया, अजून टोमॅटो, कांदा, चिरलेली कोथिंबीर, भाजलेले शेंगदाणे आणि ही मॅगी क्यूब आहे. ही घातली तर हे अप्रतिम होतात शेवया. चला आता आपण पहिल्यांदा गॅस चालू करूया. तेल टाकून शेवया आपण भाजून घेऊया. शेवया आपल्या गुलाबी सर भाजून झालेल्या आहेत, त्या आपण काढून घेऊया. आता आपण तेल टाकलंय, गॅस मोठा केलाय. आता आपलं तेल तापलेलं आहे. आता मोहरी टाकून घेऊया, जिरे पण टाकून घेऊया. कांदा पण टाकलेला आहे. कांदा पहिल्यांदा गुलाबी होईपर्यंत भात परतूया. कांदा गुलाबी कलरचा झालेला आहे. आता त्यामध्ये टोमॅटो टाकून घेत आहे. टोमॅटो टाकल्यावर पण ते परतत आहे. गॅस बारीक केला आहे. टोमॅटो शिजण्यासाठी मी चवीनुसार मीठ टाकत आहे. टोमॅटो आता चांगले शिजलेले आहेत. त्यामध्ये शेंगदाणे टाकूया. शेंगदाणे टाकून परत एकदा परतून घेतलं. हिंग टाकला थोडा, हळद, कांदा लसूण मसाला 2 चमचे आणि लाल तिखट 1 चमचा.
ते सगळं साहित्य एकत्र करून परतून घेतलं आहे. आता यामध्ये पाणी टाकूया. आता पाण्याला चांगले उकळी आलेले आहे. त्यामध्ये आपण मॅगी क्यूब टाकूया. चवीप्रमाणे थोडी साखर टाकूया. गॅस बारीक करूया आणि यामध्ये आता शेवया टाकून घेऊया. गॅस परत मी मोठा करते आहे. आता आपण त्यामध्ये कोथिंबीर टाकूया. ती एकसारखी केल्यावर आपण त्याला शेवयांना वाफ आणूया. आता शेवयांना चांगली वाफ आलेली आहे. चवीसाठी त्यात आपण चांगलं तूप घालूया. परत एकदा आपण झाकण ठेवूया त्यावर. अशा प्रकारे आपल्या शेवया तयार झालेल्या आहेत. ते आपण आता खायला घेऊया. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा.